नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तेवीस तारखेपासून सकाळी आठ वाजेलाच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. डिसेंबरचा सहावा हप्ता हा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सकाळी सकाळी आठ वाजेपासूनच यायला सुरुवात होणार आहेत. तर आता अखेर सर्व लाडक्या बहिणींची ही चिंता संपलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की आता जी यादी मंजूर झालेली आहे लाडक्या बहिणींची, सर्व लाडक्या बहिणींची जी यादी मंजूर झालेली आहे, फायनल झालेली आहे, त्या यादीवर आता शासनाने सही केलेली आहे, मंजूर झालेली आहे, मुख्यमंत्री साहेबांची त्याच्यावर सही झालेली आहे. आणि आता लवकरच, आणि जो आता हिवाळी अधिवेशन सुरू होतं नागपूरला, आज ते आजचा त्याचं म्हणजे सांगता आहे, तर उद्याचाच दिवस फक्त आडवा आहे आणि सोमवारी सकाळी आठ वाजताच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा सहावा हप्ता हा यायला सुरुवात होणार आहे. तर अखेर सर्व लाडक्या बहिणींची चिंता संपलेली आहे. तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेली आहे गुड न्यूज. तर आणखीन महत्त्वाचं आपण या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचे अपडेट जाणून घेणार आहोत. तर बघा, यामध्ये मी तुम्हाला आणखी पाच योजनांबद्दल पण सांगत आहे आणि आणखीन महत्त्वाचे अपडेट, अत्यंत इम्पॉर्टंट अपडेट पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय आहे ते अपडेट आणि काय आहे त्या योजना, पाच योजना कदाचित तुम्हाला माहीतही असेल आणि जरी तुम्हाला माहीत असल्या तरीसुद्धा त्यामध्ये आणखीन काय नवीन नवीन बदल झालेले आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर आपण चॅनलवर जर नवीन आला असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तरच तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण जे काही सरकार योजनेमध्ये बदल करेल, नवीन योजना आणेल किंवा ज्या काही योजना सरकारने आणलेल्या आहेत त्याच्यामध्ये जर काही बदल झाले किंवा त्यामध्ये काही अपडेट आले तर तुम्हाला ते कसे कळेल? तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं तरच तुम्हाला समजेल की आता सरकारने योजनेत काही बदल केलेले आहेत किंवा सरकारने योजनेमध्ये काही अपडेट आणलेले आहे. हे तुम्हाला समजण्यासाठीच, हे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक का करायचं आहे तर जास्तीत जास्त बहिणींपर्यंत, जास्तीत जास्त भावांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे आणि हे अपडेट सर्वांपर्यंत पोहोचल्याने ही माहिती सर्वांना मिळेल आणि सर्वजण या व्हिडिओला लाईक करतील की जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत, जास्तीत जास्त आपल्या गरजू महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. म्हणूनच तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा आणि comment करा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात ते सुद्धा तुम्ही comment करा, कारण की आता सोमवारी कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, कोणत्या बँकांमध्ये आधी तुमच्या पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि कोणत्या म्हणजे अडीच कोटी महिलांचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत आणि त्यापैकी दोन कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत आणि जवळजवळ पस्तीस ते पंचेचाळीस लाख महिलांचे अर्ज हे कॅन्सल झालेले आहेत. तर ते कशा कशामुळे ते कॅन्सल झाले आहेत हे पण आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. आणि तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, शासनाने मंजुरी दिली, सही केली आहे, सरकारने मुख्यमंत्री साहेबांनी सही केलेली आहे, यादी फायनल झालेली आहे. सोमवारी तर सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सकाळी आठ वाजेपासून डिसेंबरचा हप्ता हा यायला सुरुवात होणार आहे. तर ही अत्यंत गुड न्यूज आहे. आणि आता काय महत्त्वाचे आहे तर बघा, जे आपले बी जे पीचे सर्व मुख्यमंत्री साहेब, सॉरी बी जे पीचे जे सर्व आपले मंत्रिमंडळ आहेत, आपले आमदार साहेब आहेत, आपले शिवसेनेचे म्हणजे एकनाथरावजी शिंदे जे आहेत त्यांच्या गटातील सर्व आमदार आहेत आणि आपले बी जे पीचे सर्व आमदार आहेत आणि अजित पवार साहेबांच्या गटातील जे काही आमदार आहेत त्या सर्वांनी रिक्वेस्ट केलेली आहे. कशासाठी रिक्वेस्ट केलेली आहे तर सरकारने जो नियम काढला होता की ज्यांच्याकडे कार आहे, चारचाकी फोर व्हीलर आहे, कार आहे, अशा बहिणींचे अर्ज कॅन्सल झालेले आहेत. तर त्यामध्ये सर्व हे जे आमदार आहेत आपले तीनही पार्टीचे, म्हणजे तीनही पार्टी कोणती तर आपले एकनाथरावजी शिंदे, अजित पवार आणि आपले B J P B J पीचे आमदार म्हणजे एक आपले देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे, असे तीनही गटातील जे आमदार आहेत त्यांनी रिक्वेस्ट केलेली आहेत की आहो की जे ज्या महिला आहेत अशा म्हणजे जे कुटुंब आहेत की त्यांच्या कुटुंबामध्ये जर फोर व्हीलर आहेत तर ते त्यांच्या उदरनिर्वाहासाठी त्यांनी फोर व्हीलर घेतलेली आहे, त्यांच्या पोट भरण्यासाठी त्यांचा म्हणजे तो व्यवसाय आहे की कदाचित त्यांचा म्हणजे काय टूर्स अँड ट्रॅव्हल्स असू शकतो किंवा त्यांचा कॅब म्हणून जे वापरत असतील त्याच्यासाठी त्यांनी कार घेतली असेल, तर असे जे आहेत तर त्यांचे कॅन्सल त्यांचे जे अर्ज आहेत अशा फॅमिलीमधून जर महिलांनी अर्ज भरले असेल तर तुम्ही अर्ज त्यांचे कॅन्सल करू नका, अशी रिक्वेस्ट ही मुख्यमंत्री साहेबांपर्यंत सर्व आमदारांनी पोहोचवली आहे. तर काळजी करू नका. अशा जर महिलांचे अर्ज असतील, अशा म्हणजे ज्या महिला असतील तर त्यांचे अर्ज कॅन्सल होणार नाही. आणखीन महत्त्वाचे काय तर जर अर्ज भरताना जर तुम्ही अर्ज भरताना जर तुम्ही तुमचे आधार आणि अर्ज भरताना जर तुम्ही मिस्टेक केली असेल की म्हणजे आधारवर जर तुमच्या नावाचं स्पेलिंग जर काही वेगळं असेल आणि तुमच्या जन्म दाखल्यावर जर स्पेलिंगचे स्पेलिंग तुमचं नावाचं स्पेलिंग वेगळं असेल आणि अर्ज भरताना जर वेगळं झालं असेल तर अशा काही ज्या तुमच्या चुका आहेत तर तुमचे कदाचित अर्ज कॅन्सल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर तुम्हाला मी सांगितलं आहे यावर काय सोल्युशन आहे ते मी तुम्हाला, यावर काय उपाय आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जे काही अर्ज आहेत असे की ज्या स्टँडर्ड सोसायटीमध्ये ज्या महिला राहतात अशा महिलांचे पण अर्ज कॅन्सल झालेले आहे. जसे की थोडं म्हणजे मिडल क्लास जे असतात त्यांच्याकडे सगळं काही असतं, त्यांच्या घरामध्ये मोठा टी व्ही असतो, स्क्रीन भिंतीवर लावण्याचा जो टी व्ही असतो, स्मार्ट टी व्ही तो असतो, त्यांच्याकडे फ्रीजही आहे, कलर टी व्ही म्हणजे स्क्रीन टी व्ही आहे, वॉशिंग मशीन आहे. असे जर तुमच्या घरामध्ये सर्व सुखसोयींच्या वस्तू असतील तर अशा महिलांचे अर्ज हे कॅन्सल होणार आहे अशी शक्यता वर्तवली जात आहे. आणखीन काय तर एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला यांचे अर्ज हे सरकारने मंजूर केलेले आहेत, पण जन्मदाखला जन्मदाखलाचा जो डेटा आहे तो सरकारपर्यंत सरकारकडे असतो. सरकारकडे हा डेटा असतो की तुम्ही कधी जन्माला आलायत, कधी तुम्ही तुमचा मृत्यू झालेला आहे, हे सर्व सरकारकडे असतं. त्याच्यामुळे सरकार सर्व डेटा चेक करून सरकारला अशी माहिती मिळालेली आहे की जे एकवीस ते पासष्टपेक्षा म्हणजे पासष्टच्या पुढे ज्या वयोगटातील महिला आहेत अशा महिलांनीसुद्धा अर्ज केलेले आहेत, तर अशा महिलांचे अर्ज हे कॅन्सल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणखीन महत्त्वाचं म्हणजे काय तर आर टी ओकडून हे चेक करण्यात आलेलं आहे की आता तुम्हाला मी ते सांगितलंच आहे अपडेट, आर टी ओकडून रि सगळा डेटा मागवला आहे सरकारने की ज्यांच्याकडे कार आहे पण त्यांनी खोटे अर्ज केले आहेत अशांचे सुद्धा अर्ज हे कॅन्सल करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणखीन महत्त्वाचे मुद्दा आपण पुढे बघत आहोत की ज्या ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत त्यांच्याकडनं सुद्धा हे कळालेले आहे की अशा ग्रामीण भागातल्या पुष्कळ महिला आहेत की त्यांच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहेत आणि त्यांचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत, त्यांना लाडकी बहीण योजनेचा त्यांनी लाभ घेतलेला आहे, तर अशा महिलांचे सुद्धा अर्ज हे कॅन्सल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि महत्त्वाचे आणखीन की बघा, ज्या महिला आता ला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे किंवा आणखीन दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ घेत आहे अशा महिलांनाही लाडकी बहीण योजनेचा लाभ होत आहे, त्यांचाही अर्ज मंजूर झालेला आहे, त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहे, तर अशाही बहिणींचे अर्ज हे कॅन्सल होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. आणि सर्वात महत्त्वाचे आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट म्हणजे की तुमचं जर सरकार पुन्हा पुन्हा अजूनही तेच सांगत आहे की जर स्क्रुटिनीमध्ये किंवा जर याच्या अपडेटमध्ये जर असे आढळून आले की तुम्ही म्हणजे तुमचं आधार अजूनही लिंक नाही, तुमचा आधार सीडिंग नाही, तर तुमचे अर्ज हे कॅन्सल होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. आणि डी बी टी जसं की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, हे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा हवा असेल, संजय गांधी निराधार योजनेचा फायदा हवा असेल किंवा ज्या मुलींसाठी योजना आहेत, आणखीन अन्नपूर्णा योजना आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, अशा सर्व योजनांचा जर तुम्हाला लाभ हवा असेल तर तुमचे हे डी बी टी सुरू तुम्ही केलेच पाहिजे. तुमचे डी बी टी ऑन असलेच पाहिजे, नाहीतर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही. तर ते आता मी तुम्हाला सर्व याच्यावर उपाय सांगते हां, की जर तुमचे डी बी टी ऑन नाही तर तुम्ही काय करणार आणि तुम्हाला डी बी टी ऑन करता येत नाही तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुमच्या घराजवळ जे काही सेतू सुविधा केंद्र आहे, आपले सरकार केंद्र आहे, अशा ठिकाणी तुम्ही जा. तिथे जे काही पाच पन्नास रुपये ते घेतील तेवढे पैसे त्यांना द्या आणि तुमचं तुम्ही डी बी टी सुरू करा, तुम्ही तुमचं डी बी टी ऑन करा, तरच तुम्हाला सर्व योजनांचे पैसे आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आणखीन महत्त्वाचे की बघा, तुमच्या अर्जाचं स्टेटस बघण्यासाठी तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवर जा. नारी शक्ती दूत ॲप जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर जाऊन नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन हे तुम्ही डाउनलोड करा. सगळ्यात पहिले अपडेट करा आणि तिथे तुमच्या अर्जाचं स्टेटस चेक करा. आणि आणखीन दुसरा मी उपाय सांगते तुम्हाला की W W W dot Ladki Bahin Yojana dot Maharashtra dot in या सरकारी वेबसाईटवर, या सरकारी पोर्टलवर तुम्ही जा आणि या सरकारी पोर्टलवर जाऊन तुमची तुम्ही अर्जाचं स्टेटस चेक करा. म्हणजे तुम्ही निश्चिंत होणार की तुमचा अर्जाबद्दल तुमचं स्टेटस कळालं की तुम्हाला निश्चिंत होणार तुम्ही. जर तुमच्या अर्जामध्ये काही चुका असेल तर तुम्हाला त्या पुन्हा तुम्हाला चुका दुरुस्त करता येतील. म्हणूनच तुम्ही हे काम, महत्त्वाचं काम लवकरात लवकर करा. हे जे मी तुम्हाला चार महत्त्वाचं काम सांगितलेलं आहे ते चारही काम तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कोणतं? नारी शक्ती दूत ॲप, सरकारी पोर्टलवर जायचं आहे आणि सेतू सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला आपले सरकार केंद्र या या ठिकाणी जायचं आहे आणि तुमचे कामं तुम्हाला करायचे आहे. आणखीन अत्यंत इम्पॉर्टंट मी तुम्हाला सांगत आहे की बघा, जर लाडक्या बहिणींचे खाते पोस्टामध्ये असेल तर सर्वात आधी तुमचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे सोमवारचा हप्ता येणार आहे. तर कदाचित असं होऊ शकतं की तुम्हाला एस एम एस नाही येणार, पण डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये सहावा हप्ता उद्याचा हप म्हणजे सोमवारी तुमच्या खात्यामध्ये सहावा म्हणजे डिसेंबरचा हप्ता जमा झालेला असेल. तर असे का? कारण की कदाचित टेक्निकल इश्यूज असतात, पोस्टाबद्दलचे टेक्निकल इश्यूज असतात. एस एम एस करण्यामध्ये त्या लोकांची कडनं काही टेक्निकल प्रॉब्लेम्स आढळतात आणि त्या उशिरा येतात एस एम एस. म्हणून तुम्ही ज्या बहिणींचे खाते पोस्टात आहे अशा बहिणी डायरेक्ट सोमवारी पोस्टामध्ये जा आणि तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा सहावा हप्ता जमा झाला का हे ताबडतोब जाऊन चेक करा. म्हणजे तुम्ही कदाचित पैसे येऊन जातील पण तुम्हाला एस एम एस येणार नाही, म्हणून तुम्हाला हे मी अपडेट सांगून ठेवलं. तर हे होते अत्यंत महत्त्वाचे आणि सर्व महत्त्वाची माहिती दिली तुम्हाला, सर्व अत्यंत महत्त्वाचे अपडेट सांगितलेले आहे. तर सर्वांनी बघा, जुलैपासून तुम्हाला सर्व आम्ही महत्त्वाचे अपडेट पुरवत आहोत. जुलैपासून तुम्हाला सर्व लाडकी बहीण योजनेचे सर्व माहिती देत आहोत, अपडेट देत आहोत, सर्व बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आणि ते पण एकदम फ्री फ्री फ्री.
है ना. सर्व फ्रीमध्ये तुम्हाला आम्ही माहिती पुरवत आहोत. तर म्हणूनच सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे आम्हाला तेवढं मोटिवेशन मिळतं आणि कमेंट्स करा.